पुसद येथील हिराणी बंधू कापड दुकानातून साड्या चोरणाऱ्या अनोळखी बुरखाधारी महिला नांदेड येथून ताब्यात. दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद शहर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 545/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पथकाने हिराणी बंधू दुकानातील CCTV फुटेजची पडताळणी केली असता त्यामध्ये अज्ञात बुरखाधारी महिला दिसून आल्याने पोलीस कौशल्याचा वापर करून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढली की दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी पुसद शहरातील हिराणी बंधू कापड दुकानातून चोरी करणाऱ्या बुरखाधारी महिला या नांदेड परिसरातील असल्याबाबत माहिती संकलित करून सदर बुरखाधारी अज्ञात महिलेचा शोध घेण्याकामी वरिष्ठांच्या परवानगीने नांदेड येथे जाऊन अज्ञात बुरखाधारी महिला या फरजाना बेगम शेख नईम वय 43 वर्ष, फहीम बेगम हकीम खान वय 50 वर्ष, दोन्ही राहणार श्रावस्ती नगर, नांदेड असे असल्याचे निष्पन्न करून त्यांना नांदेड येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सर्वच्या सर्व 8 वेगवेगळ्या रंगाच्या साड्या किंमत 35,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंढागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिर्यामे, पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, महिला पोलीस शिपाई जयश्री श्रीरामजवार, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.